हॅलो डिअर स्टुडंट, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाठ क्रमांक सतरा, आमची सहल. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण हा जो पाठ शिकणार आहोत की नाही, यात एका सहलीची गंमत दिलेली आहे. बघा, तुम्ही पण सहलीला जाता की नाही? आणि सहलीमध्ये येणाऱ्या गमती जमती तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या वर्गामध्ये, तुमच्या टीचरला किंवा इतर दुसऱ्या कोणाला सांगत असता नेहमी. अशीच एक सहल आणि त्या सहलीला गेल्यानंतर त्या सहलीला मुलांनी काय काय केले ते या पाठात दिलेले आहे. तर बघूया पाठ क्रमांक सतरा, आमची सहल. तर बघा विद्यार्थ्यांनो, या सहलीमध्ये काय काय घडले ते आपण आप आज बघणार आहोत. या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे? एक बाई म्हणजे शिक्षिका आणि तिच्यासोबत असणारी ही सगळी मुले. तर हे सगळे आमराईमध्ये, त्यांच्या गावच्या एका आमराईमध्ये सहलीला आलेली आहेत. तर काय घडले बघा. आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. तर बघा, त्यांच्या ज्या शिक्षिका होत्या, त्या बाई होत्या, त्यांनी मुलांना डबे, जेवणाचे डबे आणि पाण्याच्या बाटल्या, त्याचबरोबर चित्रकलेचे साहित्य म्हणजे काय, कलर बॉक्स वगैरे हे सगळं साहित्य सांगितलं होतं. त्यानंतर पुढे काय घडले ते बघू. आम्ही आमराईकडे निघालो. रस्त्यावर वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. आम्ही रमत गमत, रमत गमत म्हणजे हसत खेळत मज्जा करत झाडांचे निरीक्षण करत चाललो होतो. रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. म्हणजे माहिती सांगितली म्हणजे टीचरनी त्यांच्या झाडांची, वेगवेगळ्या झाडांची माहिती त्यांना सांगितली, म्हणजे इन्फॉर्मेशन. आमराईमध्ये आम्ही सकाळी अकरा वाजता पोहोचलो. तेथे आंब्याची खूप झाडे होती. ती ओळीने लावलेली होती. आता ओळीने लावलेली होती म्हणजे काय? म्हणजे एका लाईनमध्ये सगळी झाडे लावलेली दिसत होती. मी बाईंना विचारले, बाई याला आमराई का म्हणायचे?
बाई म्हणाल्या, राई राई म्हणजे दाट झाडी, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला आमराई म्हणतात. म्हणजे जिथे आंब्याची खूप सारी झाडे लावलेली असतात आणि त्यांची काळजी घेतली जाते त्याला काय म्हणतात? आमराई. पुढे बघा, पोपट, कोकिळा, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे का कितीतरी पक्षी झाडावर बसलेले होते. त्यांचा किलबिलाट चालला होता. किलबिलाट म्हणजे काय? त्यांचा ओरडण्याचा आवाज किंवा त्यांचा गोंधळ. पक्षी आनंदाने उडत होते. आम्हीही आनंदाने बागडत होतो. बागडत होतो म्हणजे आम्ही आनंदाने काय करत होतो? खेळत होतो. आम्ही लपाछपी, शिवणापाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो. वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या. सगळ्या कैऱ्यांचा चट्टामट्टा केला. चट्टामट्टा केला म्हणजे पूर्णपणे त्या संपवल्या, म्हणजे खाऊन टाकल्या. आम्ही सहभोजन केले. सहभोजन म्हणजे सगळ्यांनी एकत्रित जेवण केले. त्यानंतर बाईंनी आम्हाला चित्रे काढायला सांगितली. आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खातो आहे असे चित्र मी काढले. कोणी कैरी कैऱ्यांनी लढले लगडलेले झाड झाड काढले तर कोणी खूप पक्षी बसलेले आंब्याचे झाड काढले. कोणी आमराईचे चित्र काढले तर कोणी कैऱ्या गोळा करणारी, खेळणारी मुले काढली. बाईंनी सर्वांची चित्रे बघितली. त्यांनी मुलांना कैऱ्या व आंबा यातला फरक सांगितला. कैरीपासून, आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे सांगितली. तर बघा, मग पुढे काय झाले? अशा प्रकारे बाईंनी त्यांना कैऱ्यांपासून, आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वस्तूंची नावे सांगितली. आणि मग बघा पुढे काय झालं? सायंकाळी आम्ही घरी परतलो. दिवसभर खेळून, बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील आम्ही थकलो नव्हतो. उलट आम्हाला खूप उत्साही आणि आनंदी व ताजेतवाने वाटत होते. ताजेतवाने म्हणजे रिफ्रेश, एकदम फ्रेश वाटत होते. एवढं दिवसभर खेळून आणि मज्जा करून आल्यानंतर आपण थकतो की नाही? पण ही मुले थकलेली वाटत नव्हती. उत्साही आणि आनंदी व ताजेतवानी ही मुलं दिसत होती. म्हणजे त्यांनी काय केले असावे? खूप एन्जॉय केलेले असावे. अशा प्रकारे ही सहल आंब्याच्या त्यांच्या गावच्या आंब्याच्या आमराईमध्ये गेलेली होती. आलं लक्षात?